City News, वसा जनसेवेचा.
नांद्राकोळी गावामध्ये आठ डिसेंबर दोन हजार बावीस रोजी राहत्या घरामध्ये झालेल्या गंभीर हत्याकांडात जिल्हा सत्र न्यायालय बुलढाणा यांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली आहे. प्रकरणाची हकीकत अशी की आरोपी गणेश जाधव हा त्याच्या पत्नी व मुलांसह नांद्राकोळी येथे राहत होता. आठ डिसेंबर दोन हजार बावीस रोजी दुपारी आरोपी गणेश जाधव व त्याची पत्नी घरात असताना आरोपीने वखराची लोखंडी पास आणि इतर कुऱ्हाड अशा जीवघेण्या हत्याराने त्याची पत्नी सुनीता जाधव हिचा खून केला होता. साक्षीदार व फिर्यादी घरी आले असता आरोपी गणेश जाधव हा त्याच्या पत्नीच्या मृतदेहाजवळ रक्ताने माखलेल्या अवस्थेत घटनास्थळी हत्यारासह बसून असलेला दिसला. मृतक सुनीता हिच्या डोक्यात व शरीरावर गंभीर जखमा झालेल्या होत्या व त्यातून रक्तस्राव होऊन ती जागीच गतप्राण झाली होती. त्यावर आरोपी गणेश जाधव याच्या मुलाने पोलीस स्टेशन बुलढाणा ग्रामीण येथे दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी गणेश जाधव याला त्याच दिवशी अटक करण्यात आली होती. त्यानंतर आरोपी विरुद्ध बुलढाणा येथील सत्र न्यायालयात माननीय ए जी संतानी यांचे समक्ष सदर खटल्याची सुनावणी सुरू झाली. आरोपी गणेश जाधव याला न्यायालयाने जामीन नाकारला होता. त्यामुळे तो संपूर्ण खटल्यादरम्यान न्यायाधीन बंदी म्हणून बुलढाणा कारागृहातच होता. सदर खटल्याच्या सुनावणी दरम्यान साक्षीदारातर्फे एकूण आठ साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. येथे महत्वाचे की आरोपी गणेश जाधव हा न्यायाधीन बंदी असताना मागील चार ते पाच महिन्यांपूर्वी तो सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे उपचार घेत असताना त्याने सामान्य रुग्णालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून सिनेस्टाईल पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. मात्र सतर्क पोलिसांनी लगेच त्याला पकडले आणि कारागृहात परत नेले होते. तदनंतर आरोपीला पुढील उपचाराकरिता संभाजीनगर येथे हलविण्यात आले. सुनावणी दरम्यान सुनीता जाधव हिचा मृत्यू तिच्या घरात पडलेल्या लोखंडी वखराने व इतर लोखंडी शेती अवजाराने झालेला असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी साक्ष दिली होती. आठ डिसेंबर दोन हजार बावीस रोजी घडलेल्या या भयानक घटनेत आरोपी गणेश जाधवने आपल्या पत्नी सुनीताला लोखंडी वखर आणि कुऱ्हाडीने संपवले असे पोलीस तपास आणि साक्षीदारांच्या जबानीसुद्धा न्यायालयासमक्ष होते. पत्नीच्या मृतदेहाजवळच आरोपी हा रक्ताने भरलेल्या कपड्यासह व रक्ताच्या थारोळ्यात बसलेला मिळून आल्याची साक्षसुद्धा न्यायालयासमक्ष देण्यात आली होती. आरोपीतर्फे बुलढाणा येथील विधिज्ञ अजय दिनोदे यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश ए जी संतानी यांनी आरोपीला निर्दोष मुक्त केले. आरोपीचे विधिज्ञ ॲडव्होकेट अजय दिनोदे यांना आरोपीची बाजू मांडण्याकरिता ॲडव्होकेट अबुजर अन्सारी, गजानन पैठणे, रोहित दिनोते, नितीन जाधव, प्रियेश चौधरी, जुहेर शेख, दर्शन बर्डे, किशोर सुरोशे यांनी सहकार्य केले. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, City News. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.